गुलाबी साडी गाण्यावर थिरकले जालनेकर, शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं दहीहंडी सोहळा उत्साहात संपन्न. जालना शहरात काल बुधवारी दहीहंडी उत्सवाचा जल्लोष पाहायला मिळाला. शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही भव्य दहीहंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आले होते. शहरातील चंद्रशेखर आझाद मैदानावर हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. शिवचैतन्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रतीक भास्कर दानवे यांच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. यंदा दहीहंडी सोहळ्याचं हे चौथं वर्ष होतं. दहीहंडी सोहळ्याचं उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर विविध गोविंदा पथकांनी थरारक मानवी मनोरे रचत उपस्थित प्रेक्षकांची दाद मिळवली. मैदानावर उपस्थित नागरिकांनी जयघोष करत गोविंदांना प्रोत्साहन दिलं. सोहळ्याचं मुख्य आकर्षण होतं लोकप्रिय गायक संजय राठोड यांचा लाईव्ह परफॉर्मन्स. त्यांच्या सुपरहिट गुलाबी साडी या गाण्यावर उपस्थित जालनेकर अक्षरशः थिरकले. गाण्याची ताल, ठेका आणि रंगीतदार वातावरणामुळे मैदानात जल्लोषाचं वातावरण निर्माण झाले. या सोहळ्याला शहर व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्सवाचा आनंद लुटला. तरुणाईसोबत महिला वर्ग, लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिक देखील उत्साहानं सहभागी झाले. दहीहंडी सोहळ्याच्या निमित्तानं संपूर्ण परिसर सजवण्यात आला होता. सुरक्षेची पुरेशी व्यवस्था पोलीस प्रशासनानं केली होती. शिवचैतन्य प्रतिष्ठानच्या या उपक्रमामुळे जालना शहरात उत्सवी वातावरणात रंगतदार झालं असून गुलाबी साडीच्या ठेक्यावर झिंगणाऱ्या जालनेकरांनी दहीहंडी सोहळ्याला अविस्मरणीय बनवलं.
नमस्कार. कसे सगळे?
हॅलो, साऊंड वाढवा जरा, आवाज वाढवा
थोडं.
मॉनिटर अजून वाढवा, मॉनिटरच्या समोर सारखा. अरे लाव लाव, थांबू नको डीजे. करावं, कौतुक करावं. आपण सुद्धा जोरदार टाळ्यांनी आवाज करून संजू दादाचं स्वागत या मंचावरती करूयात. आणि त्यांचा टाळ्यांचा आवाज काय चिकटपणा आहे रे. आणि आता थांब थांब डीजे थांब,
डीजे थांबा, धीरे धीरे, आराम से. व्हेरी गुड. हंडी पकडलो, फोडू द्या.
त्याला फोडू दे. हाती घोडा पालखी,
जय कन्हैयालाल की.
सावकाश उतरा, सावकाश उतरा.
हळू, धीरे धीरे. ज्या पथकांनी सलामी दिली आहे त्यांनी बाहेर जायचं नाही, सर्कल मध्ये थांबायचंय. नाण्या खाली सोडू नका, हातात पकडून ठेवा नाणा,
चला, ज्या वेळेची आपण बऱ्याच वेळापासून वाट पाहतो आहोत ती वेळ समीप आलेली आहे.
नाणा पकडून ठेवा.
आता हे ऐका, अरे कसली अर्ची आणि कसला परशा, आता इथे फक्त जालन्यावाल्यांची चर्चा. चला धागायचं नाही, हात वर करायचा, हात वर.
करतोस देवा गणराया, सोबत असतो हर एक वळणा, शंका वाहत तुझ्या साऱ्या विश्वाचं ज्ञान. बाप्पा मी तुझा वारा भलता मोठा फॅन, प्रेमाचा.